मनापासून अशी इच्छा होती की मी एक abhang करावा आणि मूळचा पंढरपूरचा आहे, म्हणजे पंढरपूरच्या जवळ भाळवणी जे गाव आहे तिथून आमची सुरुवात झाली आहे आणि घरामध्ये पण ते संगीताचे संस्कार आहेत. तसे माझे वडील पोलीसमध्ये आहेत, पण त्यांचं काम वाजवण्याचं आहे, माझं गाण्याचं आहे. <laughs> जोक सपाट, पण त्यांनी पण म्युझिकची खूप सेवा केली आहे. मुंबईचे उमंग जो शो होतो मुंबई पोलीसचा, त्यात ते खूप त्यामध्ये ते सहभागी असतातच. तर हा जो abhang मी जो केला त्याच्या मागे असा एक विचार होता की संगीताची शिक्षण घेतो आपण आणि नंतर कमर्शियल फिल्म्स मध्ये गाणी गातो, ते त्यामध्ये तुम्हाला सक्सेस पण मिळतं. माझी सुरुवात अमिताभ अक्षय कुमार एक रिश्ता सिनेमा झाली. 18व्या वर्षीच मला ब्रेक मिळाला, नदीम श्रवणनी मला ब्रेक दिला. त्यानंतर भरपूर हिंदी मराठी सिनेमे गायले. पण मी एक असा निश्चय केला की दरवर्षी एक असं अल्बम करायचा ज्याने तुम्हाला आत्मिक समाधान स्वतःलाही मिळतं आणि लोकांना पण तुम्ही सर्व्हिस देऊ शकता त्या अनुषंगाने. ॲज अ संगीतकार, ॲज अ कलाकार ते आमची एक ड्युटी म्हणायला हरकत नाही आणि त्याच अनुषंगाने मी दरवर्षी करत राहिलोय. आणि यावर्षी मी अजून एक निश्चय केलाय की म्हणजे इच्छा आहे माझी की जी वारी आता सुरू झालेली आहे आजपासनं, त्यात मी सहभागी पण होणार आहे आणि आपल्या वारकरी संप्रदायासोबत मी जिथे जिथे आपली हाजरी लावू शकेन, सेवा करू शकेन, ती पण माझी इच्छा आहे. तर या अभंगाद्वारे हे माझं एक एजेंडा आहे आणि तेच मला तुमच्या समोर सर्वांसमोर सांगायचं होतं. आणि ह्याची जी सुरुवात आहे ती गिरीश सरांना मी त्याचं श्रेय देतो. मी प्रभात रोडला असंच हिरवाईमध्ये वॉक करत होतो, तर ह्यांची पोस्टर पाहिला की संत पूजन होणार आहे 9 तारखेला आणि मी सरांना कॉन्टॅक्ट केला, नंबर होता माझ्याकडे आणि त्यांनी ताबडतोब विदाऊट एनी, कारण ह्याच्यामध्ये खूप प्रोटोकॉल असतो, नॉर्मल गाण्यासारखं नाही. abhang जो आहे तो खूप बारीकी आणि खूप केअरफुल राहून प्रेझेंट करायला पाहिजे. तर ते आम्ही सर्व त्याची केअर घेतली आणि खूप छान रित्या त्याची खऱ्या म्हणजे असं सांगायला हरकत नाही की पहिला परफॉर्मन्स तिथे झाला आणि तिथेच मी जो आज आता तुम्ही जो व्हिडिओ बघताय तो त्याच फंक्शन मधनं आम्ही कंपाईल करून बनवलेला आहे. तर त्याचं श्रेय गिरीशना जातं, मला वाटतं त्यांना पण जोरदार टाळ्या. आणि मेघराज सरांसोबत तर जुने संबंध आहेत, जवळजवळ 20 एक वर्षापूर्वीपासून गाठभेट होते, पण या निमित्ताने खूप छान अशी असोसिएशन पुढे होईल अशी इच्छा आहे. तर thank you sir.
नमस्कार. आजच्या या भक्तिगीताच्या लॉन्च पासून उपस्थित असलेले आदरणीय खत्री सर, म्युझिकचे मारुती चव्हाण, प्रकाशजी धुंडे आणि ज्यांना आपण मोठमोठ्या हिंदी मराठी चित्रपटांचे गीत गाताना पाहतो असे स्वरूपजी भाळवणकर एक आगळं वेगळं भक्तिगीत ते घेऊन आलेले आहेत आणि ते करण्यामागचा दृष्टिकोन त्यांनी सांगितला. निश्चितच एवढ्या मोठ्या यश मिळाल्यानंतर सुद्धा आपण आपल्या जागी राहून त्यांची विठ्ठलाची भक्ती किंवा त्यांचं ते पंढरपूर भागातलेच आहेत, तिकडून आल्यानंतर त्यांना आलेली प्रचिती होती, त्या माध्यमातून दरवर्षी असे एक भक्तिगीत विठ्ठलावर करण्याचं त्यांनी योजना आहे आणि याचा शुभारंभ इथं पुण्यात होतोय. निश्चितच आनंद आहे. या माध्यमातून मी सरांना विनंती केली स्वरूपजींना की आपला बालगंधर्व महोत्सव आहे 24, 25, 26, एवढे मोठे मोठे कलाकार दरवर्षी तिथे हे करतात आणि ते तुम्ही आता आमच्या पालखी पण आहे, पालखीच्या माध्यमातून स्वरूपजी पुण्यात आहे, तर आपण सुद्धा एक दिवस कलाकारांमध्ये आपल्या बँडशी परफॉर्म करावा आणि त्यांनी तो मान्यही केलेला आहे. आज संध्याकाळपर्यंत त्यांच्या सर्व कलाकारांचे कन्फर्मेशन येईल. निश्चितच अशा दोन्ही कलावंतांच्या मुळे मराठी चित्रपटसृष्टी, मग ते रंगकर्मी असतील, अभिनेते असतील, अभिनेत्री असतील किंवा आपण संगीतकार किंवा टेक्निशियन्स यांच्यामुळे निश्चितच चांगल्या चांगल्या कलाकृती तयार होतात आणि भक्तिमय वातावरण अतिशय चालू झालेले आहे. त्यातच या विठ्ठल नामात या गीतातून अतिशय चांगलं भक्तिगीत आपल्यासमोर येणार आहे. मी स्वरूपजींना, त्यांच्या सर्व टीमला, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ, अखिल भारतीय मराठी नाट्य पुण्यातील तमाम कलावंतांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. निश्चितच त्यांच्या हातून अतिशय चांगली चांगली गीते हिंदी मराठीमध्ये यावी, त्यांच्याकडनं ती लिहिली जावी, संगीतबद्ध केली जावी आणि ती आम्हाला भविष्यात ऐकायला मिळावी म्हणून अपेक्षा करतो आणि शुभेच्छा देतो. All the best सर्वांना.
ऍक्च्युली त्यांनी जसा उल्लेख केला, 9 जूनला आमचा संतपूजन कार्यक्रम होता. कार्यक्रम खूप मोठा आणि वास असतो, त्यांनी त्याचा अनुभव घेतला. सगळ्या जे पंढरपूर असेल, आळंदी असेल, देहू असेल, या सगळ्या संस्थानांचे प्रमुख त्या दिवशी त्यांचं पाद्यपूजन हे स्टेजवरती होणार होतं. आणि अशा वेळेस स्वरूपजी आधी 2 दिवस मला भेटले आणि एक तरुण मुलगा काहीतरी भगवंतांचं भजन लिहिलेलं आहे आणि ते प्रसारित करतायत. तर आता सध्या सगळ्यात जास्त या क्षेत्रामध्ये लिखाण काय असणार आहे याच्याबद्दल मला प्रश्न होता. स्वरूपजींकडून ते मागून घेतलं, काय लिरिक्स आहेत ते सांगा. ते वाचले आणि ते आमचे जे मान्यवर त्या ह्याच्यातले हरिभक्तपरायण चंद्रकांत महाराज बांदळे यांच्याकडून मी ते परत एकदा हे करून घेतले. ते म्हणजे फार छान लिहिलंय, खूप उच्च आहे.
आणि मग हा abhang आपण तिथं जर लोकार्पण केलं याचं तर चालणार का? तर ते म्हटले हरकत नाही हे करायला. आणि मग असा तो त्या कार्यक्रमात त्याचं उद्घाटन म्हणू किंवा लोकार्पण झालं असं म्हणू. पण याचबरोबर स्वरूपजींचा एक अतिशय आदर पण वाटला की तरुण मुलं भक्ती मार्गाकडे वळत नाहीत आणि ती वळली तर नाही, त्यांना ते कळतच नाही, कळले तर वळत नाहीत, वळले तर ते त्या टिकत नाही. पण हा एवढा खोलवरचा प्रवास घेतला त्यांच्या गाण्यातून पण प्रदर्शित झाला आणि त्या दिवशी अतिशय चांगल्या वातावरणामध्ये हा abhang तिथं लोकार्पण झालं. आणि तोच abhang आम्हाला एवढा भावला तो तिथं की आमच्या सगळ्या टीमने ठरवलं की हाच अल्बम, हाच abhang आपला जो व्हिडिओ तयार होणार आहे या कार्यक्रमाचा त्याच्यासाठी आपण यूज करूया. मी स्वरूपजींची परमिशन घेऊन त्याला तो वापरलाय, खूप चांगला आहे. माझी सर्वांना विनंती आहे की ह्या चांगल्या गोष्टी स्प्रेड होण्यासाठी आपण पत्रकार बांधव आहात, जास्तीत जास्त याला प्रसिद्धी मिळावी आणि असंच लिखाण, असंच खोल सखोल आणि तात्विक लिखाण स्वरूपजींकडून व्हावं आणि त्याचा प्रचार प्रसार व्हावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांना खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भक्त जन म्हणे जगण्याची रीत, जगण्याचे बळ, भक्त जन म्हणे जगण्याचे बळ, तुझ्यामुळे मीळ, तुझ्यामुळे मीळ माय बाप, रूप मनोहर. तुम्ही टाळ्या वाजवू शकता व्हिडिओ. रूप मनोहर आम्हाला कळले, पाऊल वळले पंढरीला. रूप मनोहर आम्हाला कळले, पाऊल वळले पंढरीला. विठ्ठल नामात, विठ्ठल नामात, विठ्ठल नामात होऊनिया दंग, गातो मी abhang पांडुरंग.
क्या क्या?
विठ्ठल नामात होऊनिया दंग हा abhang चं लोकार्पण केलेलं आहे, जे Sumeet Music यूट्यूब चॅनलवर रिलीज होणार आहे. मी सर्वांना विनंती करतो की तुम्ही आवर्जून त्या चॅनलवर जा, ते गाणं ऐका आणि संपूर्ण हा जो आषाढी एकादशीपर्यंत जो आध्यात्मिक माहोल असणार आहे त्यात त्या गाण्याचा आनंद घ्या असं म्हणतो.